नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. माझा बालसखा आणि गप्पांगणचा सर्वेसर्वा जेव्हा जेव्हा गेट टुगेदरसाठी आमंत्रित करतो तेव्हा तेव्हा आम्ही लगेच त्याच्याकडे धाव घेतो. सकाळच्या नाश्त्यापासून संध्याकाळच्या चहा भजीवर सणकून ताव मारतात सगळे. कुरकुरीत, चरचरीत, चमचमीत, झणझणीत अशी सगळी विशेषणं कमी पडतील अशी भजी आणि कांद्याची चटणी खायची असेल तर सिंहगड पायथ्याच्या गप्पांगणलाच जावं. बघूयात करून आज आपणही गप्पांगण फेम चरचरीत कांद्याची भजी आणि झणझणीत चटणी, तीसुद्धा अगदी कमी साहित्यात. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कांद्याची भजी आणि चटणी करण्यासाठी लागणारे साहित्य असे. सर्वप्रथम भजी करण्यासाठी आपण येथे एक मध्यम आकाराचा कांदा घेत आहोत. ह्या कांद्याचा आता आपण उभे काप करून घेऊयात. काप पातळ आणि सफाईदार व्हायला हवेत याची आपण काळजी घेऊयात. कापलेला कांदा आपण सुटा करून घेऊयात. जेवढा कांदा सुटा होईल तेवढी भजी कुरकुरीत होतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सगळा कांदा आपण सुटा करून घेतलेला आहे. तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये आता आपण ॲड करूयात अर्धा टेबलस्पून मीठ, अर्धा टेबलस्पून तांबडं तिखट, एक टेबलस्पून लिंबाचा रस. हे मिश्रण आता आपण कालवून घेतोय. म्हणजेच तिखट, मीठ आणि लिंबाचा रस कांद्याला व्यवस्थित चोळून घेतोय. तुम्हाला जरा जास्तच झणझणीत हवं असेल तर तुम्ही तांबडं तिखट अर्धाऐवजी एक टेबलस्पूनसुद्धा टाकू शकता. आपल्याला ही भजी कांद्याच्या चटणीबरोबर खायची आहेत म्हणून मी तांबडं तिखट फक्त अर्धा टेबलस्पून घेतलेलं आहे. कांदा छान चोळला गेला की कांदा, मीठ, तांबडं तिखट आणि लिंबाचा रस ह्यांमुळे आपल्या मिश्रणाला छान ओलसरपणा येतो. कालवलेला कांदा आपण त्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवूया. पंधरा मिनटं झालेली आहेत. कांदा व्यवस्थित ओलसर झालेला. त्यामध्ये आपण अर्धा कप बेसन पीठ घालत आहोत. ओलसर कांद्यामध्येच बेसन पीठ भिजले जाते.
पाण्याचा फक्त एक हपका मारून पुन्हा पीठ एकजीव करूयात. आता आपण त्यात एक पिंच ओवा घालूयात. ओवा सर्वात शेवटी घातला की त्याचा स्वाद भज्यांमध्ये शेवटपर्यंत टिकून राहतो. आता भिजलेल्या पिठाची भजी करून घेऊयात. गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम हाय आहे. कढईला तेल पसरवून घेऊयात, म्हणजे भज्यांचे पीठ कढईला चिकटणार नाही. तेल व्यवस्थित तापलेले आहे. आता आपण भजी तळूयात. आता मात्र आपण गॅसची फ्लेम लो ठेवत आहोत. पाण्याचा वापर एकदम नाममात्र असल्याने तसेच कांद्याचे उभे काप अगदी पातळ असल्याने भजी एकदम कुरकुरीत होतात. तांबडं तिखट घातल्यामुळे भज्यांना चरचरीतपणा येतो. तसंच लिंबाच्या रसामुळे आंबटसर एकदम छान वेगळीच चव येते. भज्यांना थोडा ब्राउनिश कलर येऊ द्यावा, म्हणजे ती दिसतातही छान आणि आतून कच्चीही राहत नाहीत. अशा पद्धतीने आपण सगळी भजी तळून घेऊयात. तुमच्या लक्षात आलं असेल की भज्यांच्या पिठात आपण हळद, हिंग, सोडा ह्यांचा वापर अजिबात केलेला नाही. आपली भजी तर सगळी तळून झालेली आहेत. आता आपण त्याबरोबर खायला झणझणीत अशी कांद्याची चटणी करणार आहोत. कांद्याची चटणी करण्यासाठी आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घालतोय एक पिंच मीठ, एक पिंच तांबडं तिखट, एक पिंच लिंबाचा रस आणि हे सगळं आपण कालवून घेतोय. अशी ही करायला एकदम सोपी, झटपट, चटकदार लालबुंद कांद्याची चटणी भज्यांबरोबर आता आपण सर्व करूयात. अशी ही गप्पांगण फेम कुरकुरीत, चमचमीत, झणझणीत, चरचरीत भजी आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. अहो, आम्ही तर ती संपवणारच, पण तुम्हाला हवी असतील तर एकच ठिकाण, गप्पांगण, सिंहगड पायथा, पुणे.
हा, कुरकुरीत, चरचरीत.
जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.